Audio Jungle. Audio Jungle.
M I D C police station. फिर्यादीचे नाव राजशेखर श्रीनिवास गुंडेली, वयवर्ष पन्नास, राहता पद्मशाली नगर, सोलापूर. आरोपीचे नाव वीणा विक्रम कंकरिया, विक्रम अशोक कंकरिया, अशोक जीवराजी कंकरिया. फसवणूक रक्कम सहा कोटी तीन लाख सत्याहत्तर हजार एकवीस रुपये इतके. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीसच्या दरम्यान सुप्रिया एक्सपोर्ट फॉर्मचे प्रोप्रायटर आरोपी क्रमांक एक व दोन व थकीत बिलाची हमी घेणारे आरोपी क्रमांक तीन यांनी फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीच्या श्री टेक्स्टाईल कारखान्यात तयार झालेला माल वेळोवेळी विकत घेऊन त्याचे एकूण थकीत रक्कम सहा कोटी तीन लाख सत्याहत्तर हजार एकवीस रुपये बिल न देता फिर्यादीची आर्थिक फसवणूक केली आहे. म्हणून तपास पोलीस निरीक्षक लकडे हे करीत आहेत.